हे कधी ध्यानात ठेवायचं, भजन्या, गायक, वादक, कीर्तनकार कुणाच्या तरी कृपेशिवाय तयार होत नाही. या काय पप्प्याच्या आईपाशी आणलेल्या गप्पा नाही. काही माणसं 6-6 वर्ष आळंदीत राहिली, फक्त धोतरच नेसाय शिकली, गाजरं काही येत नाही. हा कोरे पण एकच चाल म्हण शिकलेत, पण कोणाला म्हणून देती नाही. हा, पण इथं पाया पडून सांगतो, पुण्यतिथी ज्यांच्या करतो आपण भगवान बाबा वामन मावशा, न कळत कळत त्यांच्या सेवेचं फळ आजही आहे. 2025ला सुद्धा भगवान बाबाचा आणि वामन भाऊचा साक्षात्कार आहे. याच्यावर तुमचं काय मत आहे बोला. तुम्ही तर काहीच बोला आहेच, फक्त तेवढा आपला भाव कमी पडतो. आणि आजही जर तुम्ही तसाच भाव ठेवला तर आजही तोही आशीर्वाद जसाच्या तसा. आपण कमी कुठं पडतो? भावात. कमी पुढं पडतो श्रद्धेत. आणि सगळ्यात वाईट आहे आपण नामचिंतनात कमी पडतो. आपण त्यांनी सांगितलं इतकं नामचिंतन करीत नाही आणि त्यांनी सांगितलेली साधना आपण करीत नाही, आणि म्हणून आपल्याला त्यांचा अनुभव येत नाही. नाही तर आजही तुम्ही भगवान बाबावर श्रद्धा ठेवा, ज्ञानेश्वरीवर श्रद्धा ठेवा, गाथ्यावर श्रद्धा ठेवा, 2025ला जसंच्या तसं फळ आहे. तुमचं काय मत आहे? आणि पुढचं वाक्य सांगतो, संत कधी आपल्यातून जात नाहीत, ते आशीर्वाद रूपाने राहिल्याशिवाय राहत नाही. मग हे पोरं शिकतात, या मुली शिकतात, वायशे महाराज आहे, ही माणसं का तयार राहिली? न कळत कळत, पण संतांचा आशीर्वाद आहेच. नाही तर कोणी उठायचं आणि पखवाज वाजवायचं आणि कोणी उठून कीर्तन करायचं, काय बापच पेंड आहे का? आता नवीन कीर्तनकार झाले का आमच्याकडे? नवीन पुस्तक उचकायचं नाही, काही नाही, मेमरी कार्ड पाठ करायचं आणि संध्याकाळी सांगायचं, तीच बाईन तोच बाबा कायम. हा, आणि त्यांनी कार्ड छापायचे, कार्ड, आणि ते वाटायचे. कार्ड काय छापायचं? रामायणाचार्य, भागवताचार्य, शिवपुराणकार, शिवचरित्रकार, समाज प्रबोधनकार. मग सगळं तू एकटाच करीतो, मग आम्ही काही खेकडं धरितो का 30 वर्ष? आता आमचे 30 वर्ष गेले, आयुष्य गेलं डांबरीवर, हांग कुठंच्या कुठे वळत आहे. परमार्थ हा माना नाही तर नका मानू, पण रक्तात असावा लागतो.
आणि ते जे झाड आहे, दुसरं झाड सुरू झालं बरं का आपला. स्तुती वांजे विषय संपला, इच्छा वांजे विषय संपला, पण तिसरं झाड आहे संसार, आणि ते झाड वांज आहे. आणि त्या वांज झाडाला या महात्म्याने नामाची फळं आणली आणि त्या नामाच्या फळाचा रस आज तुम्ही मी घेतोय. झाड लावलंय कोणी? त्यांनी. पाणी घातलंय कोणी? त्यांनी. फळ लावलंय कोणी? त्यांनी. फळाचा आनंद कोण घेतय?
सुख सेवू ब्रह्मानंद गौराम नाम सदा. ब्रह्मानंद सुख सेवू ब्रह्मानंद गौराम नाम सदा. ब्रह्मानंद निरोगी मग बाधा काळदूत यमाची. निरोगी मग बाधा काळदूत यमाची. करू वासुदेव, करू वासुदेव, करू वासुदेव स्मरण, जन तुटेल रे बंधन. करू वासुदेव स्मरण, जन तुटेल रे बंधन. जन तुटेल रे बंधन बंधन. हा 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 हा.
हा आनंद आहे. आता ते झाड वांज आहे, वांज. आता त्या वांज झाडाला तुम्ही मी पाणी घालतोय, त्यामुळं खाली गेलीची मुळी आहे आणि मुळी अज्ञान आहे. नीट आहे का? ए ए बऱ्या, अज्ञान आहे. आणि आज जेवढ्या मुळ्या आहेत त्या अज्ञान आहे. आणि अज्ञान मुळीला राहू दे, राहू दे, राहू दे.
वा बाजूला
नाही नाही, तुम्ही नका धरू, ते जातील बरोबर. Vitthal Vitthal
Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal Vitthal
ए जाऊ द्या, लिंक नका थोडं ऐकणाराची. झाड वांस आहे आणि त्या वान झाडाला अज्ञानाची मुळे आहे. आणि आज किती अज्ञाने सांगून टाकतो. एक वान झाडाला मुळी अज्ञान आहे. अज्ञान मुळीला चार कोंब आहेत. मी, तू, तुझं, माझं. मी नसलो तो कोण वाजवीन, मी नसलो तो चाल कोण म्हणेल. मी महाराज आहे, तू चक्रम आहे, तू भगवंताचा निरोप पोचवणारा गडी आहे. माझ्यामुळे तुमचा संसार झाला. मी म्हणून राहिले, दुसरी राहिली नसती, त्यानं तिसरी केली असती, त्याला काय अडचण होती. माझा पाय लागला, तुझा पायच तसा आहे. तुझा पाय तुझ्या बापाच्या घरून येतानाच एक एकर इकून आलाय, इकडं काय दिवा लावायचा. आणि मी ही मुळी वाढली आणि ज्यांनी मी घालवला त्यांची पुण्यतिथी आहे. आणि आज आपण सगळे कशात आहेत? मी मी एक झाली बर का. मुळीचे कप्पे आहेत. मुळी एक आहे अज्ञान आणि तिला कोंब चार आहेत. एक मी, दोन तू. तू माझं काहीच करू शकत नाही, तुझ्या काय? मी, तू, तीन. त्या बाबळीपासून या बाबळी पोत माझं आहे. इकडली अख्खी इकीन, तुही जिरी, तुही जिरावली नाही ना. मी माझ्या बापाचा नाही, लोकांना काय माहिती तू कोणचा आहे. मी, तू, तुझं, माझं. आणि ह्या चार मुळ्या जोपर्यंत तुम्ही तोडीत नाही तोपर्यंत तुम्हाला संत कळणार नाही. कोण आपण, काय आणलंय संघ, काय न्यायचंय? का भावा भावाची मारामारी, का नवरा बायकोचं भांडण, का भाऊ भावाच्या डोक्यात दगड घालतोय, का मित्र मित्राचा खून करतोय? याला सर्वजणच कारणीभूत आहेत. मी, तू, तुझं, काय आपण संघ नेणार आहे? काय संघ न्यायचंय आपल्याला? अरे ज्यांनी काही संघ नेलं नाही त्यांच्या नावावर पाप पुण्य आहे. आणि आपण तर रात्रंदिवस लबाड्या करून मागच्या अवलादीसाठी समाधान केलंय. आपली सून आपल्याला ताट लुटून वाढते, याच्यापेक्षा अपमानाचं जगणं काय? काय पाणी मारू मारू कापूस शिकला, काय फायदा झाला? उपरण्या खाली हात घालू घालू म्हशी इकल्या, काय फायदा झाला? शिंगड्या खाली घालू घालू गोण्या टाचल्या, काय फायदा झाला? अरे मतदानाच्या दिवशी 100 रुपये मिळावं म्हणून इळभर वाट्यावर बसला.
आणि 5ला 100 मिळाले तेव्हा पटांगण दाबाय गेला. कुठं फिरशील हे पाप? हा, आणि बसलेली माणसं मला सांगा, तुम्ही किती जरी पाप केलं, मे बिन तुम्ही बी, तर वाटेकरी कोणी नाही आहे. वाटेकरी कोण आहे? पोऱ्याचं डायरेक्ट म्हणणं आहे ते तुमचं कर्तव्य आहे. सुनाचं डायरेक्ट म्हणणं आहे उपकार केले नाहीत. आणि बायकोचं स्पष्ट म्हणणं आहे मी म्हणून राहिले, दुसरी कव्हाही गेली असती. आणि आपल्याच बायकोचं आपल्याला पोराला सांगणं आहे त्याचं ऐकू नको. तो पहिल्यापासून तसाच आहे, त्याला मी 9वीपासून पाहते, त्याच्यात गाढवात काही फरक नाही, अशी बायको म्हणते आपली. आणि तरी आपण नळीनं पाणी मारून कापू शिकितोय. याला चौघ जण जबाबदार आहे, मी, तू, तुझं, माझं. आणि ह्या चारही गोष्टी ज्यांनी घालवल्या त्यांची पुण्यतिथी आहे. हा, आता उलट फिरायचंय आपल्याला. आत्ताशिक झाड झालं, झाडाला खाली मुळ्या गेल्या, त्या मुळीला एक मुळी गेली, तिला कोंब 4 झाले, आणि मुळाच्या वर जे आलं त्याला खोड म्हणतात, आणि त्या खोडाचं नाव आहे अहंकार. तुमचं डोकंच बंद झालं. झाड वांस आहे, त्याला मुळी अज्ञान आहे, अज्ञान मुळीला खोड अहंकार आहे. आणि आज सगळ्या लोकांना काय झाला? बाबा अहंकार निशी घन दाट, वचने फुटली पहाट, माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला स्वखटला.
बाबा
बाबा अहंकार निशी घन दाट,
हे बाबा
गुरु वचने फुटली पहाट,
गुरुवचने फुटली पहाट.
बाबा अहंकार निशी घन दाट, गुरु वचने फुटली पहाट, माता भक्ती भेटली परवंट, तिने मार्ग दाविला.
बाबा कारण दाट, गुरुवचने फुटली पहाट, भेटले भगवंत, मार्गी दाविला तो खडगा.
झाड वाज आहे, मुळी अज्ञान आहे, आणि अज्ञान मुळीला चार कोंब आहेत आणि चार कोंबांना अहंकार नावाचं खोड आहे. महिला मंडळ, आज तुम्हाला बोलायचा दिवस नाही आहे, कारण आज जर बोललं तर उद्या वर्षभर आमच्या मागं कर लागल, कारण संक्रांतीला कर आहे. आज संक्रांत आहे. खरंच सांगा, तुम्ही एवढ्या मेकअप करून वाण घेऊन देवाला आल्या, तुम्ही नवऱ्याचं दर्शन किती जणींनी घेतलं? एक निघाली फक्त, एक, दोन, तीन, चार. दोन दोन हात केल्यावर मी मोजायचे कशी? हात खाली करा. ए ए याचं उत्तर ऐका बरं का महाराज, ए याचं उत्तर ऐका. तुमच्या पाया पडून संक्रांतीला सांगतो महिलांना, तुम्ही मुलांना लाड द्या, मुलींना लाड द्या, त्याच्याबद्दल आपलं मत नाही, ते आपली लेकरं आहेत. पण ह्या 5-6 वर्षामध्ये तुम्ही एक चूक करू राहिला, ती तुमच्या ध्यानात येत नाही, पण सांगून टाकतो, तुम्ही मुला देखत नवऱ्याचा अपमान करता, हा सगळ्यात मोठा मूर्खपणा आहे. महाराज आता हे पुरुष आहे ना बिचारे, उगाच कुठं आधार नाही म्हणून घरी मुक्कामाला येतात, नाही तर गड्या इतका सासूरवास दुसरा कोणालाच नाही महाराज. आता तुम्ही मी निर्लज्ज असल्यामुळं घरी मुक्कामाला जातो, नाही तर शहाणा माणूस गाडी खाली आत्महत्या करीन पण घरी जाणार. इतकी आपली बायको आपल्याला बोलती महाराज. आपल्या बायको इतकं वाईट अजून आपल्याला कोणीच बोलेल नाही. ए चोपदार, पोर पोर, हा ए, म्हणून एक वाक्य संक्रांतीला सांगतो, ए नवऱ्याचा अपमान मुलांदेखत कधी करू नका, करू नका. तुम्ही त्याला सांगता त्याला काही कळत नाही. हो, ते अहंकार नावाचं खोड आहे. अजून नाही राहिलं बरं का झाड. झाड वांज आहे, मुळी अज्ञान आहे. अज्ञान मुळीला 4 कोंब आहेत आणि 4 कोंबांना वर अहंकार आहे आणि अहंकाराच्या खोडाला 12 फांद्या आहेत वर. आता त्या 12 फांद्या ऐका कोणत्या आहेत. एक काम, काम. आणि पाया पडतो तुमच्या शरीरात जर काम तयार झाला तो डोळ्यावाटे बाहेर पडतो, आणि डोळ्यात पाप तयार झालं का ते मनात घुसतं, आणि मनात पाप गेलं का ते इंद्रिय खवळवतं, आणि इंद्रिय खवळले की विद्वान माणूस सुद्धा भरमिष्ठ होतो. माणसं म्हणतात त्याचे ज्ञानेश्वरी पाठे त्यांना असं करायला होतं नव्हतं, इंद्रिय आहेत ते. विषयाकडं धाव घेणं हा इंद्रियाचा स्वभाव आहे, ज्ञानोबरायचं म्हणणं आहे. आणि इंद्रिय जे जे म्हणतात तेच पुरुष करतात, हे ध्यानात ठेवा. इंद्रिय म्हणतील तसंच करतात. तुम्ही मुलींचा अभ्यास करा, ह्या 3 वर्षात सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत, 13 ते 18. पूर्वी पोरं पोरींना चिठ्ठ्या द्यायची, आता पोरी पोरांना मॅसेज टाकतात. आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी 13 ते 18च्या आहे, आणि एकही पोरगी आत्तापर्यंत विद्वान पोराबरोबर कधी पळून गेली नाही. तुम्ही अभ्यास करा, सगळ्या पोरी मूर्ख पोरांबरोबरच पळून जाणार. मूर्ख, मूर्ख म्हणजे भंगरी, इन मराठी छपरी, काहीच करीत नाही, मोटरसायकलीचे पार्ट चोरीतोय आणि ही त्याच्या नादी लागते. तो काम आहे. आणि कामा नावाची फांदी जर वाढली तर साधू सुद्धा संपतो. ज्यांनी काम जिंकला त्यांची पुण्यतिथी. आणि तो काम कसा आहे?
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा,
मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा,
मारिली शंकरा, मारिली शंकरा, धडक मारिली केला ब्रह्मयाचा मातेरा, केला ब्रह्मयाचा मातेरा,
मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा. केला ब्रह्म्याचा मातेरा, केला ब्रह्म्याचा मातेरा.
इंद्रा चंद्रा सीतारा, चंद्रा सीतारा,
इंद्र चंद्राची जरा, चंद्राची जरा.
रामिला जैनी रामिला जैने. ओ तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना,
केवळ पंचानन, तो केवळ पंचानन.
तो केवळ मदाना, केवळ पंचानना.
मदन
ओ हा येडका मदाना केवळ पंचानना,
केवळ पंचानन,
केवळ पंचानना,
पंचानन,
केवळ पंचानना. येडका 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 मदाना केवळ पंचानना, मदाना येडका मदाना केवळ पंचानना.
दडक मारिले शंकरा, दडक मार
धडक मारिली शंकरा, केला ब्रह्मयाचा मातेरा, केला ब्रह्मयाचा मातेरा.
केला
इंद्रा चंद्रा सीतारा, चंद्रा सीतारा,
इंद्र चंद्राची दरारा, इंद्र चंद्राची दरारा,
विरा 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 तो केवळ पंचानना, तो केवळ पंचानना, पंचानना,
केवळ तो केवळ पंचानन,
केवळ पंचानना, केवळ पंचानना.
पंचानन, तो केवळ पंचानन.
हो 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 हो.
काम. हो, झाड वांज आहे, मुळी अज्ञान आहे, कोंब चार आहेत, खोड अहंकार आहे, 12 फांद्या आहेत. पहिली फांदी आहे काम आणि दुसरी फांदी आहे क्रोध. आणि पाया पडतो, राग आकळा. खून करायला काय 2-4 दिवस लागतात का? मर्डर करायला काय 5-6 दिवस लागतात का? हो, काय लागत त्याला? 10 मिनिटाचा सगळा खेळ आहे. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 10 लाख देतो, इंदुरीकर बोकस उगशील. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही. पण मी म्हणतो 10 लाख खर्चायचे कवा? आणि पाया पडून सांगतो, 2 मिनिटाचा राग तुमची जिंदगी संपू शकतो आणि 2 मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. आणि आपली सगळी भांडणं कशावरून माहिती आहे का? डिफर का दिला, लाईट का दिली, हॉर्न का दिला, याची भांडणं आहे. गाळ का उडावला, तुलाही मोठ्या बापाचा गाडी डांबरीला आणायचीच नाही ना, तुझ्या बापाला वरून रस्ता करता येत नाही का? आणि पाया पडून सांगतो, राग जर आकळला नाही तर तुम्हाला असं म्हणायचं आहे का बसलेल्या माणसाला, गुन्हा करून आत गेलेल्या माणसाला पश्चाताप होत नाही असं वाटतं तुम्हाला?
होतो, पण ती वेळ निघून गेली. दोघांची बांधावरून मारामारी झाली, एक मेला आणि एक आत गेला. कापूस याचायचा कोणी? वावर तर खाटत राहिलं. जो आत गेला तो बाहेर येत नाही आणि मेलाय तो उठून बसत नाही. मग भांडणं करायचे कसं? दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांच्या एक एक कानफटीत दिली, 50-50 हजार घेतले आणि म्हणला परत असं करू नका. आता एक कानफटीत केवढ्याला बसली? <laughs> 50ला. तो म्हणतो 50 गेले बरं का, पण त्याची जिरावली. आता काय बोलायचं? पहिला काम आहे, दुसरा क्रोध आहे, फांद्या आहेत बरं का या, आणि तिसरा लोभ आहे. जे नशिबानं मिळेल तेवढ्यावर आनंद माना, पापाचं कमू नका. व्याजाचा धंदा करणारी जेवढी माणसं आहेत, इथं 2-3 जण आहेत, आत्तापर्यंत सगळी व्याजाचा धंदा करणारी माणसं तरफडूनच मेली. व्याजाचा धंदा करणारी जी माणसं आहेत ती कधी सरळ मरत नाहीत, तरफडूनच मरतात. का? ते 100 देतात आणि 110 घेतात. ते 100 त्यांचे आहेत पण 10 व्याजाचे आहेत, ते त्यांचा कार्यक्रम करतात. जेवढे कोट्याधीश लोक आहेत आत्तापर्यंत एकही माणूस घरी मेला नाही, सगळे हॉस्पिटललाच मेले. आणि मरताना त्यांच्याजवळ तिघजणच होते, डॉक्टर, कंपाऊंडर आणि नर्स. आणि तिघांनाही माहीत नाही हे कधी मेले. तरी क्लिप पडली, त्यांना तीव्र झटका आला येणार. ते 2 महिने मृत्यूशी झुंज देत होते.